जीवन मरणामध्ये झुंजत असलेल्या रुग्णावर यशस्वी यकृत प्रत्यारोपण शस्त्रक्रिया केली रुग्णालयात पार पडल्याची माहिती केएलीचे कार्याध्यक्ष डॉ प्रभाकर कोरे यांनी दिली शनिवारी बळगावमध्ये झालेल्या पत्रकार परिषदेत बोलताना डॉ प्रभाकर कोरे म्हणाले की डॉ प्रभाकर कोरे रुग्णालय व वैद्यकीय के संशोधन केंद्रातील गॅस्ट्रो विभागाच्या डॉक्टरांच्या पथकाने ही यशस्वी शस्त्रक्रिया केली आहे वडिलांचे प्राण वाचवावे या निर्धाराने मुलाने त्यांना आपला यकृताचा भाग दान करून वडील मुलातील अतूट नात्याचे समाजासमोर उदाहरण ठेवले आहे असे त्यांनी सांगितले लिव्हिंग डोनर फस्ट टाईम कर्स इन्न डिशार्जव अनेक ऐतिहासिक आपरेशन लिवर् लिवर् उत्तर कर्नाटक गोवा मात महाराष्ट्र बहु लिवर् फेल्यूर ब्लिटिंग आमोस्ट मत पेशंट वेटिंग डोनर्स अथवा मॅचिंग डेथ बॉडी मॅचिंग अवत जण

ಡಾಕ್ಟರ್ ಇವರು ಡಾಕ್ಟರ್ ಸೋನಲ್ ಅಂತ ಡಾಕ್ಟರ್ ಡಾಕ್ಟರ್ ಸುರೇಶ್ ಜೋಗಿ ಅವರು ಬೆಳಗಾವಿ ಮಾಜಿ ನಮ್ಮ ಆಮೇಲೆ ಡಾಕ್ಟರ್ ಮಾಧವ ಪ್ರಭು ಇದೆ ಅವ್ರ शस्त्रक्रियेनंतर दाताही आणि रुग्णही पूर्णपणे ठणठणीत आहेत दाता मुलगा शस्त्रक्रियेनंतर आठव्या दिवशी रुग्णालयातून घरी परत जात आहे असेही त्यांनी स्पष्ट केले संकल्प शिंदे के एम एम मराठी बेळगाव